ना, मग असंच खितपत पडून जगणार नाहीयेस तू. तुला सुद्धा जगावं लागेल शंकर, तुझ्यासाठी नाही तर या तुझ्या कुटुंबासाठी. आणि अन्यायाचा प्रतिकार तुलाच करावा लागेल शंकर, तुलाच करावा लागेल. सुमनताई, सुमनताई येतोय मी. काळजी घ्या, काळजी घ्या शंकर. शंकर, तू काही काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत आहे मी.
शंकर बाबू बोलतायत ना ते अगदी खरं बोलतायत. त्यांचं म्हणणं पटतंय हो मला.
होय ग, मलाही त्यांचं म्हणणं बरोबर पटत. पण सुमन, अगं या पांगळ्या शरीरानं मी त्या कोयत्या अन्नाचा सामना नाही का करू शकत? म्हणूनच मी एक निर्णय घेतला.
कुठला निर्णय?
आपण
आपण काय?
आपण आपल्या
आपण आपल्या काय? अहो बोला ना, आपण आपल्या काय? बोला.
आपण आपल्या बाळाला कुणाला तरी देऊन टाकूया.
मी माझ्या बाळाला मी माझ्या बाळाला माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही. आणि माझा बाळ माझ्यापासून वेगळा झाला तर या आईच्या ममतेचे काय हाल होतील याची जाणीव नाही आहे तुम्हाला. मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकणार हो. मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकणार हो.
अगं मग काय करू ग मी? सांग ना, काय करू मी?
ए शंकर्या, साल्या हातपाय तुटले तरी तुझी मस्ती आटली नाही. थांब साल्या, साल्या तुला जिवंत सोडणार नाही. थांब शंकर्या, थांब.
चुप साल्या, तुझे हातपाय तुटले तरी तुझी मस्ती आटली नाही. साल्या, स्वतःच्या पायावर धड उभा राहू शकत नाही, स्वतःच्या हाताने अन्नाचा एक घास खाऊ शकत नाही, तरी त्या देवदार जगदेबाले घेऊन कामगार कोर्टामध्ये केस टाकली. कशासाठी? तू लुळा लंगडा झालास याची भरपाई मिळेल म्हणून. पण बे शंकर्या, तू कोणाच्या विरोधात गेलायस माहित आहे? अण्णा, अण्णाच्या विरोधात गेलायस. आणि अण्णा म्हणजे आपल्यासाठी भगवान आहे, भगवान. आणि जो कोणी आपल्या भगवानाच्या विरोधात जातो ना, त्या साल्याचे तुकडे तुकडे केल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. एक काम कर शंकर्या.